ओम नमः शिवाय, हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या या पवित्र पर्वावर आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी भक्ती, धैर्य आणि कठोर तपश्चर्येचे प्रतीक आहे. ही कथा आहे महाभारतातील महान धनुर्धर अर्जुन आणि स्वयं भगवान महादेव यांच्यातील अनोख्या भेटीची. अर्जुनाच्या निष्ठेने आणि साधनेने महादेवांना प्रसन्न केले आणि त्यांच्या हातात दिले एक अमोघ अस्त्र, पाशुपतास्त्र. तर चला या अद्भुत कथेत प्रवेश करूया आणि जाणून घेऊया अर्जुनाच्या भक्तीचा आणि महादेवाच्या कृपेचा प्रवास. महाभारताच्या युद्धासाठी पांडवांनी विविध दिव्यास्त्रांची प्राप्ती करण्याचा संकल्प केला होता. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की महान युद्धात विजय मिळवण्यासाठी त्याला भगवान शिव यांच्याकडून पाशुपतास्त्र मिळवावे लागेल. हे अस्त्र अत्यंत शक्तिशाली आणि विध्वंसक होते. अर्जुनाने हिमालयाच्या इंद्रकील पर्वतावर जाऊन भगवान शिवाची कठोर तपश्चर्या सुरू केली. तो कठोर उपवास करीत असे, ध्यान लावून ओम नमः शिवाय हा मंत्र सातत्याने जपत असे. त्याची निष्ठा आणि एकाग्रता अपार होती. त्याच्या तपश्चर्येने देवता आणि ऋषीमुनीही प्रभावित झाले. अर्जुनाच्या कठोर तपश्चर्येमुळे भगवान शिव प्रसन्न झाले. मात्र अर्जुनाची परीक्षा घेण्याचा त्यांनी विचार केला. भगवान शंकर शिकाऱ्याच्या स्वरूपात प्रकट झाले. तेवढ्यात एक महाकाय राक्षस मूकासूर अर्जुनावर हल्ला करण्यासाठी आला. अर्जुनाने आपले धनुष्य उचलून त्या राक्षसावर बाण चालवायला सुरुवात केली. त्याचवेळी शिकारी रूपातील शिव त्या राक्षसावर बाण सोडू लागले. अर्जुनाला वाटले की हा शिकारी राक्षसाला मारण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याचे श्रेय तो घेऊ इच्छित आहे. अर्जुनाने त्या शिकाऱ्याशी युद्ध सुरू केले. हे युद्ध खूप काळ चालले. अर्जुनाने आपले सर्व बाण संपवले तरी तो हार मानला तयार नाही. त्याने धनुष्याने आणि शेवटी मुष्टीने युद्ध सुरू केले. पण शिकारी इतका बलशाली होता की अर्जुनाच्या सर्व प्रयत्नांना तो सहज पराभूत करीत होता. पराभव होऊनही अर्जुनाने हार मानली नाही. त्याने शिवलिंगापुढे झुकून प्रार्थना केली. तो इतका भावूक झाला की त्याने फुलांचे अर्घ्य अर्पण केले. तेव्हा त्याच्या लक्षात आले की त्याने अर्पण केलेली फुले शिकाऱ्याच्या मस्तकावर आहेत. अर्जुनाला समजले की तो कोणत्या तरी दिव्य रूपाशी लढत होता. शिवशंकरांनी आपले खरे रूप प्रकट केले आणि अर्जुनाची भक्ती आणि पराक्रमावर प्रसन्न होऊन त्याला पाशुपतास्त्र प्रदान केले. शिव म्हणाले, तुझी निष्ठा आणि धैर्य वाखाणण्याजोगे आहे. हे अस्त्र तुझ्या विजयाचा मार्ग प्रशस्त करेल. अर्जुनाच्या या अदम्य इच्छेने आणि निष्ठेने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला दिले पाशुपतास्त्र.
ते अत्यंत शक्तिशाली मानले जाते. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की संकल्प, संयम आणि श्रद्धा या तीन गोष्टींनी कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकते. या महाशिवरात्रीला आपण देखील अशाच निष्ठेने महादेवाची उपासना करूया आणि आपल्या आयुष्यातील अडचणींवर विजय मिळवूया. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करून अशाच पौराणिक कथा ऐकण्यासाठी जोडलेले राहा. महाशिवरात्रीच्या भक्तिमय शुभेच्छा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.